The Daily Update News. Maharashtra सरकारनं विधान परिषदेत शिक्षक मतदारसंघाप्रमाणे पत्रकार मतदारसंघ निर्माण करावा जाकीर हुसेन. पत्रकार जाकीर हुसेन आचार्य बाळशास्त्री जांभेकर अवॉर्डनं सन्मानित. इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनच्या सातव्या आंतरराष्ट्रीय पत्रकार सन्मान परिषद व चर्चासत्राचं आयोजन मौलाना आझाद रिसर्च सेंटर इथं करण्यात आले. या सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार जाकीर हुसेन यांचा आचार्य बाळशास्त्री जांभेकर अवॉर्ड देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात पत्रकारितेच्या क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या विविध पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. जाकीर हुसेन यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजातील विविध मुद्द्यांना वाचा फोडण्याचं महत्त्वपूर्ण काम केलंय. त्यांच्या योगदानाची दखल घेत त्यांना सन्मानचिन्ह व पुरस्कार प्रदान करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सेराज अहमद कुरेशी, विशेष अतिथी देवानंद सिन्हा, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे झारखंड प्रदेश अध्यक्ष, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनच्या महिला विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष मधु सिन्हा मॅडम तसेच अनेक मान्यवर, इंडियन जर्नालिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील तज्ज्ञ आणि पत्रकार मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या सन्मानानं पत्रकारितेतील नवोदितांना प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पत्रकारांच्या हिताचं रक्षण आणि सध्याच्या वातावरणात पत्रकारितेसमोरील आव्हान यावर ते म्हणाले की पत्रकारांनी प्रामाणिक आणि सकारात्मक पत्रकारितेवर भर देण्याची गरज आहे. पत्रकारांना देशाचा चौथा आधारस्तंभ मानलं जात असलं तरी आजही पत्रकार त्यांच्या हितासाठी लढत आहे. सरकारनं याकडे लक्ष देण्याची गरज आहे. महाराष्ट्र सरकारनं विधान परिषदेत शिक्षक मतदारसंघाप्रमाणे मतदारसंघ निर्माण करावा, जेणेकरून पत्रकार आमदार पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी विधान परिषदेत आपले विचार मांडू शकतील. पत्रकार जाकीर हुसेन यांना हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाल्याबद्दल विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.